जगदगुरु नरेंद्रचार्य महाराज संस्थान आयोजित निफाड येथील ग्रामीण रुग्णालयात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी भाजपचे जिल्हा अध्यक्ष शंकरराव वाघ यांच्या हस्ते नरेंद्रचार्य महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी मोठ्या प्रमाणात भक्त परिवार उपस्थित होता. सुनील शिंदे यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
बघा, आज आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर त्या रक्तदान शिबिराचं महत्त्व माऊलींनी जाणून आणि 10 तारखेपासून तर 25 तारखेपर्यंत हा कॅम्प आपण आयोजित केलेला आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. 10 तारखेपासून तर 25 तारखेपर्यंत प्रत्येक दिवशी आणि महाराष्ट्रात पूर्ण राज्यभर या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आमच्या नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या मार्फत ब्लड इन नीड हा एक उपक्रम राबवला जातो. त्या उपक्रमाअंतर्गत कधीही कुणालाही महाराष्ट्र राज्यात कुठल्याही हॉस्पिटलमध्ये कुणालाही कोणत्याही ग्रुपची गरज पडली तरी आपण ते रक्तसंकलन विनामूल्य पोच करतोय. आणि त्यानंतर जगद्गुरु श्रींचं जे स्वप्न आहे ते साकारण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. प्रत्येक वर्षी हा कॅम्प असतो आणि
नरेंद्र महाराज यांच्या सर्व टीमनी जे रक्तदान शिबिर केलं हे खूप चांगलं कार्यक्रम आहे. कारण रक्तदान हे श्रेष्ठदान असं म्हटलं जातं. हा बऱ्याचशा करोनाच्या टायमाला बऱ्याचशा तुम्हाला म्हणजे लोकांना रक्तदान कमी म्हणजे रक्त कमी पडलं होतं, तर रक्तदान हे करणं फार काळाची गरज आहे. या सर्व टीमने हा जो रक्तदानाचा कार्यक्रम केला त्यांना मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने व वैयक्तिक कुटुंबाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
छपले छपी गेला 24 तासात डिलीट होऊन जातो माझ्या. काही आलं व्हॉट्सअपला.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी सागर निकाळे, निफाड.